तुमच्या आयुष्यातील शुभ अंक, शुभ वर्ष जाणून घ्या. तुमच्यासाठी कोणते वर्ष लकी असेल माहिती आहे? अंकशास्त्रावरून जाणून घ्या तुमच्या आयुष्यातील शुभ वर्ष. अंक एक. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणवीस, अठ्ठावीस तारखेला झाला असेल त्यांचा एक मूल्यांक असतो. रवी हा मूल्यांक एकचा स्वामी आहे, ज्याला वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रहांचा राजा मानले जाते. असे मानले जाते की एक, दहा, एकोणवीस, अठ्ठावीस हा अंक माणसाच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा ठरतो. तसेच मूल्यांक एक क्रमांकाच्या सदतीस, शेहेचाळीस, पंचावन्न, चौसष्ट आणि त्र्याहत्तर क्रमांक व्यक्तीच्या जीवनात सर्वाधिक शुभ आणि प्रगतीचा मानला जातो. मूल्यांक दोन. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस, एकोणवीस तारखेला झालेला असेल त्यांचा मूल्यांक दोन असतो. अंकशास्त्रानुसार मूल्यांक दोन चे लोक खूप सर्जनशील असतात. त्यांच्यासाठी आयुष्यातील दोन, अकरा, वीस, एकोणतीस, अडतीस, सत्तेचाळीस, छप्पन, पासष्ट, चौऱ्याहत्तर, त्र्याऐंशी वर्ष आणि अंक अतिशय शुभ असतात. मूल्यांक तीन. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस, तीस तारखेला झाला असेल त्यांचा मूल्यांक तीन असतो. अंकशास्त्रानुसार मूल्यांक तीन असणाऱ्यांच्या आयुष्यातील तीन, बारा, एकवीस, तीस, एकोणचाळीस, अठ्ठेचाळीस, सत्तावन्न, सहासष्ट, पंच्याहत्तर वर्ष आणि अंक यशस्वी ठरतात. मूल्यांक चार. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या चार, तेरा, बावीस, एकतीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूल्यांक चार असतो. चार नंबरशी संबंधित लोक सर्वांना खूप आवडतात. अंकशास्त्रानुसार चार, तेरा, बावीस, एकतीस, चाळीस, एकोणपन्नास, अठ्ठावन्न, सदुसष्ट, शहात्तर वर्ष शुभ अंक चार क्रमांकाशी संबंधित लोकांसाठी खूप शुभ आणि भाग्यशाली आहे.
अंक पाच. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या पाच, चौदा, तेवीस तारखेला झाला असेल त्यांचा मूल्यांक पाच असतो. मूल्यांक पाच चे लोक चांगले वक्ते आणि बुद्धिमान असतात. त्यांचे काम अतिशय काळजीपूर्वक करतात. अंकशास्त्रानुसार मूल्यांक पाच क्रमांकाच्या लोकांच्या आयुष्यातील पाच, चौदा, तेवीस, बत्तीस, एक्केचाळीस, पन्नास, एकोणसाठ, अडुसष्ट आणि सत्याहत्तरावे वर्ष किंवा अंक अतिशय शुभ असणारे आहेत. अंक सहा. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा, चोवीस तारखेला झाला असेल त्यांचा मूल्यांक सहा असतो. मूल्यांक सहा हा शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. शुभ अंक सहा ची शी संबंधित लोक खूप आकर्षक असतात. सहा क्रमांक असणाऱ्यांच्या आयुष्यातील सहा, पंधरा, चोवीस, एकतीस, बेचाळीस, एकावन्न, एकोणसत्तर, शहात्तर हे वर्ष खूप शुभ आणि यशस्वी असणार आहेत. तसेच हे अंकही त्यांच्यासाठी शुभ आहेत. पुढचा अंक आहे सात. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सात, सोळा आणि पंचवीस तारखेला होतो त्यांचा मूल्यांक सात असतो. शुभ अंक सातशी संबंधित लोक खूप स्थिर असतात. त्यांच्या आयुष्यातील सात, सोळा, पंचवीस, चौतीस, त्रेचाळीस, बावन्न, एकसष्ट, सत्तर वर्षे अतिशय यशस्वी असतील आणि हे अंकही त्यांच्यासाठी यशस्वी ठरू शकतील. पुढचा अंक आहे आठ. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा, सव्वीस तारखेला झाला असेल त्यांचा मूल्यांक शुभ अंक आठ शी संबंधित लोकांना त्यांच्या आयुष्यात थोड्या संघर्षानंतर यश मिळते, परंतु ते त्यांना अक्षय सुख मिळते.
आठ असतो.
मूल्यांक आठ असलेल्या लोकांच्या आयुष्यातील सतरा, सव्वीस, पस्तीस, चौवेचाळीस, त्रेपन्न, बासष्ट, एकाहत्तर आणि ऐंशी वर्ष खूप शुभ आहेत. तसेच हे अंकही त्यांच्यासाठी खूप शुभ ठरणारे आहेत. पुढचा अंक आहे नऊ. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा, सत्तावीस तारखेला झाला असेल त्यांचा मूल्यांक नऊ आहे. मूल्यांक नऊच्या लोकांवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. मूल्यांक नऊ हा पूर्णांक मानला जातो आणि अशा लोकांच्या आयुष्यातील नऊ, अठरा, छत्तीस, पंचेचाळीस, चौपन्न, त्रेसष्ट, बहात्तर आणि एक्क्याऐंशीवे वर्ष अतिशय शुभ आणि समृद्धीचे मानले जाते. त्याचप्रमाणे हे अंकही त्यांच्यासाठी शुभ मानले जातात. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद. नमस्कार.